मंचावर उपस्थित माझ्याबरोबरीने काम करणारे माझे जिल्हा सरचिटणीस सन्माननीय झेंडे सर, तसंच माझ्याबरोबर अगदी भक्कमपणे काम करणारा महिला सेल, महिला सेलच्या अध्यक्षा सौ संजना ठाकूर मॅडम, सचिव सीमा पंडित मॅडम, माझे सर्व जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी, उपस्थित सर्व तालुकाध्यक्ष, या सभागृहामध्ये उपस्थित सकाळपासून या ठिकाणी या कार्यक्रमाचं वृत्तांकन करणारे माझे पत्रकार मित्र, फोटोग्राफर, आपण सर्व उपस्थित शिक्षक आणि बंधू भगिनी, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे बराच उशीर झालेला आहे. सुमारे चार ते पाच तास आपण एकत्र या ठिकाणी बसून आहात आणि याचं एकच कारण आहे की तुमचं संघटनेवरचं प्रेम. मी मान्य करतो, कारण सकाळी दहा वाजता बसवल्यानंतर अगदी चार वाज तीन वाजेपर्यंत आपण एकाच ठिकाणी निश्चलपणे बसू शकत नाही, परंतु संपूर्ण कार्यक्रमाला तुम्ही चांगल्या प्रकारची सुरुवातीपासून उपस्थित राहून दाद दिली आहे, त्याबद्दल मी एक अखिल सिंधुदुर्ग शिक्षक संघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. मित्र हो, गेली तीन वर्षे आपण सर्वांची समर्थ साथ मला लाभली आणि त्या समर्थ साथीद्वारेच आपण जिल्ह्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या समस्यांवर जिल्हा प्रशासनासमोर आणि राज्यासमोर सुद्धा आव्हान उठवू शकतो. आज मला याचा सार्थ अभिमान आहे, कारण संघटनेचं काम करत असताना हे टीम वर्क आहे. आपण सगळ्यांनी अगदी आठही तालुक्याच्या तालुकाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते, शिक्षक, सभासदांनी वेळोवेळी आम्ही दिलेल्या हाकेला हो देऊन तुम्ही त्या ठिकाणी जातीनं उपस्थित राहिलात आणि म्हणूनच आपण अखिल संघाचं काम, अखिल संघाचं नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही उंचीवर नेऊ शकलो. छोटासा प्रयत्न आम्ही केला की आपल्याला मिळालेल्या संधीचं जास्तीत जास्त संघटनेसाठी कशा पद्धतीने आपण फायदा करून देऊ यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि आपण सगळ्यांनी मला चांगल्या प्रकारची साथ दिली, त्याबद्दल मी जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आपलं ऋण व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मित्र हो, भाषण लिहिलेलं बरंचसं आहे, फोल्डरमधून काढलेलं नाही, परंतु मी तुम्हाला महत्त्वाच्या मुद्द्यांवर पुढील भविष्यकाळासाठी निश्चितपणे संबोधित करू इच्छितो. त्यामधील महत्त्वाचे मुद्दे आहेत की आज आपण सभागृहामध्ये सकाळपासून ऐकलेलं आहे की संच मान्यतेचा जो विषय आहे, जो आपल्या सेवेवर अरिष्ट आहे, ते अरिष्ट दूर करण्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. हे आपल्या समोरचं आव्हान आहे.
शिक्षण सेवकांची जी आर्थिक कुचंबना प्रशासनाकडून चाललेली आहे ती पण थांबवणं गरजेचं आहे. आपली खरी तर मागणी आहे की शिक्षण सेवक पद रद्द करा, परंतु आज जर आपण पाहिलं तर आपल्या बरोबरीने या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपले शिक्षक बांधव, समान काम समान वेतन हा न्याय असताना सुद्धा तुटपुंज्या पगारावर काम आपल्या बरोबर करत आहेत, हे त्यांचं एक प्रकारचं आर्थिक शोषण आहे असंच म्हणावं लागेल. आणि यासाठी आपल्याला हे आव्हान स्वीकारून त्यासाठी लढा दिला पाहिजे. मित्रांनो, याचबरोबर आपल्याला सांगू इच्छितो की संच मान्यतेच्या बाबतीत सिंधुदुर्ग जिल्ह्याने एकशे बावीस लोकांना सोबत घेऊन संच मान्यतेसमोर रीट दाखल केलेली आहे, कोर्टासमोर रीट दाखल केलेली आहे आणि त्याची लवकरच आपल्याला जी काही फलश्रुती आहे ती मिळणार आहे. कायदेशीर लढा चालूच ठेवायचा, राजकीय लढा चालूच ठेवायचा आणि आपण या संच मान्यतेच्या प्रश्नाला वाचा फोडायची आहे. आपण सगळ्यांची साथ यापुढेही या नवनियुक्त कार्य कार्यकारी मंडळाला निश्चितपणे लाभणार याची मी खात्री देतो. मित्र हो, आणखी विशेष मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासनानं जो विशेष जनसुरक्षा अधिनियम होऊ घातलेला आहे, जो व्यक्ती आणि संघटना यांच्यावर प्रतिबंध लादणारा कायदा आता जूनच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मंजूर होऊ घातलेला आहे. आपण राज्य संघटनेला मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की जोरदार याच्यावर आवाज उठवून हा जो कायदा आहे, लोकशाहीने आपल्याला संघटनेला दिलेले अधिकार, जे आपले हक्क मागण्याची जी आपली दिलेले आपले जे हक्क मागण्याचा जो अधिकार आहे त्याच्यावर प्रतिबंध आणणारा अशा प्रकारचा हा कायदा आहे. केवळ नक्षलवा नक्षलवादाचं निमित्त करून समाजामध्ये लढणाऱ्या या ज्या संघटना आहेत त्या संघटनांवर प्रतिबंध आणण्यासाठी हा कायदा आहे, यासाठी सुद्धा आपण आवाज उठवला पाहिजे. त्याचबरोबर ऑनलाईन कामाच्या संदर्भात प्राथमिक शिक्षकांचे जी या ठिकाणी छळ केला जातो आहे, दिवसेंदिवस वाढणारी कामं, यासाठी सुद्धा ऑनलाईन कामासाठी जिल्हा स्तरावर संघटित होऊन आवाज उठवून आपण योग्य त्या सुविधा प्रशासनाकडून मिळवून घेतल्या पाहिजेत, ही आज आजची गरज आहे. आपण जर पाहिलं तर आपल्याला माहीत आहे की ऑनलाईन शिवाय पर्याय नाही, डिजिटल युगामध्ये ऑनलाईन हे केलंच पाहिजे, परंतु उपलब्ध मनुष्यबळ, साधन सामग्री याची व्यवस्था जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण या कामाला योग्य पद्धतीने जर सामोरं नाही गेलो तर आपल्याला दिवसेंदिवस मानसिक ताण सहन करावा लागणार आहे. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला या पुढील काळात एक आव्हान म्हणून स्वीकारून आपल्याला संघटनेच्या माध्यमातून लढा द्यायचा आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला अगदी वैभववाडीपासून दोडामार्गच्या टोकापर्यंत सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. विशेष करून महिला भगिनींनी जोरदार या कार्यक्रमाला साथ दिली, त्याबद्दल मी जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आपले आभार मानतो. अध्यक्षीय भाषण आणि आभार एकच आहेत, म्हणून मी पुढे जोडूनच याला बोलतो की याचबरोबर वेळात वेळ काढून रत्नागिरीचं अधिवेशन असताना सुद्धा या ठिकाणी धावत पळत का असेना आमच्या शब्दाला मान देऊन आदरणीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा राज्याध्यक्ष आदरणीय बसवडे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याचं मी संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. तसंच राज्य महासचिव महासरचिटणीस आदरणीय कल्याणजी लवाटे साहेब यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं, त्यांची मी मनपूर्वक आभार मानतो. आमचे रोजचेच मार्गदर्शक, त्यामुळे ते म्हणतात अरे माझी तुम्ही आठवण करत नाही, जवळची वकाल कोरडी, असे आमचे आदरणीय प्रकाशभाई दळवी पाठीवर थाप मारतात, आणखी काही वेळा चिमटे घेतात आणि आमच्या संपूर्ण या प्रक्रियेमध्ये मोलाची साथ, मोलाचं सहकार्य, मोलाचं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि यशस्वीपणे संपूर्ण हा जो आपला जिल्हा मेळावा, जिल्हा अधिवेशन पार पाडण्यासाठी सहकार्य केलं, त्यांचे मी जिल्हा कार्यकारिणीच्या मनपूर्वक आभार मानतो. आमच्या राष्ट्रीय सचिव सन्माननीय श्रीमती पेडणेकर मॅडम, ज्यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी महिला सेल स्थापन केला आणि महिला सेलला बळ देण्याचं काम, त्यांच्या पाठीवर थाप देण्याचं काम अगदी जोरदारपणे केलेले आमच्या पेडणेकर मॅडम यांना सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आमचे मार्गदर्शक आदरणीय राज्य उपाध्यक्ष सन्माननीय देसाई सर, राज्य संघटक आदरणीय गुरुनाथ कुबल सर, पारकर सर, तसंच या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक A D Chavan sir, Vijayji Kelkar sir आणि सन्माननीय सर्व या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी या संघटनेमध्ये नव्याने आपल्यामध्ये सामील झालेले नवनियुक्त शिक्षक तसंच नव्याने सामील झालेले आपल्यातील जे शिक्षक आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना आभार मानतो आणि अखिल संघाची साथ तुम्हाला नियमित राहणार आहे. तुम्ही फक्त आमच्या सोबत राहा, तुमच्या हातात आम्ही हात दिलेला आहे, निश्चितपणे यशस्वीपणे तुम्हाला आम्ही चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सोबत घेऊन आपल्या प्रश्नांना वाचा फोडणार आहोत. व्यासपीठावर उपस्थित महिला सेल अध्यक्षा, महिला सेलच्या सरचिटणीस, सर्व कार्यकर्ते यांचं मला नामोल्लेख करणं अनेक वेळा आता खूप वेळ झालेला आहे त्यामुळे शक्य नाही, तरी पण महिला सेलचं काम हे प्रचंड वेगाने या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, ते तसंच चालू राहावं अशा प्रकारची मी आशा व्यक्त करतो. नवनिर्वाचित महिला अध्यक्षा, सरचिटणीस, नवनिर्वाचित अध्यक्ष, नवनिर्वाचित सचिव व सर्व कार्यकारी मंडळ यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपणा सर्वांचे या ठिकाणी उपस्थित पत्रकार बंधू, फोटोग्राफर, आमचे निवेदक आणि सन्माननीय ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमामध्ये हातभार लावला, स्वागत गीत, ईशस्तवन.
त्याचबरोबर संघटना गीत संघटना गीत माझ्याबरोबरीने काम करणारे आमचे मित्र झेंडे सर, ते सर खालून आठवण करतायत, म्हणजे आम्ही दोघांनी एक काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. संपूर्ण कार्यक्रमामध्ये संपूर्ण कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलं त्यांचे मी आभार मानतो. वाद्यवृंद, फोटोग्राफर यांचा मी उल्लेख केलेला आहे. सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि हा.